नमस्कार मित्रांनो, मी कोकणी साहिल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा शनिवार, सांगितल्याप्रमाणे आज शनिवार आहे, सॉरी, ब्लॉग कराय घेतो आहे. आज चाललेलो आम्ही हळदीला. सर्व आमचा मित्र आहे, शार्क प्लस नाही सोचचा ग्रुप आहे. बघूया आता अध्यक्ष काय बोलतो, तसं जाणार आहोत. आमच्या अबुद आहे, त्याच्या मेवण्याचा लग्न आहे उद्या आणि आज हळद आहे. हळदीचं आमंत्रण आहे, लग्नाचं पण आमंत्रण आहे. सो आम्ही चाललेत. तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू, आम्ही काय होणार आहे काय नाही होणार ते तुम्हाला दाखवणार. तुम्ही माझ्यासोबत चाललो आता, कारण वाजलेत 7:30, 7:30चं टायमिंग दिले, 8 वाजेवर पोचायचे. सो तुम्ही माझ्यासोबत continue. त्याची तयारी नाही.
अरे ब्लॉग नको टाकू.
हवा लाजतोय.
अरे हा ब्लॉग वगैरे टाकायला नाही.
मंडळाचा सदस्य आला आणि आमचा अध्यक्ष अजून कुठं मरते काय माहिती. मामा बरा हो ना? मृणाल पाटील अजून निघाला नाही आमचा. दिसतोय मी कोण तयार आहे? से हाय. <laughs> पोरी सारखा लाजतोय. हाय. अध्यक्ष उपाध्यक्ष दोघंही आणि मंडळाचा खजिनदार आहे आमच्या. पैशाचा व्यवहार चालतो याच्याकडे. तर चला चला ए आपली सोनपरी. हळदीला पोचलेत आम्ही. आमचे मित्रमंडळी बघा.
लग्नाला आलोय, लग्नाला आलोय, बोल किल्ला घे.
आमचे सी आहेत.
अरे फोन लाव ना तुला डायरेक्ट.
लग्नाला आले तुम्ही? लग्नाला नाही आला, हल्दी हा. अर्नाळा गाव. तुझा ब्लॉग टाकणार आहे मी. अशी बघा आमचा जेवतोय म्हणून बेबो.
म्हणजे खूप गर्दी आहे, गर्दी आणि ऑर्केस्ट्रा आहे सर्व हळदीला, त्यामुळे आवाज काही येत नाही, त्यामुळे मी फक्त व्हिडिओ काढले, तुम्ही बघाच. अजून आम्ही नाते जस्ट थोडक्यासाठी बाहेर आलेत, त्यांचा माल मसाला काहीतरी घ्यायचा आहे. हां हॅलो, सो तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा, कारण आतमध्ये खूपच आवाज आहे, त्यामुळे बोलायला पण काय तर आवाज तर येणार नाही, त्यामुळे तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा.
भूक लागली बघ. अगं साजन माझ्या बाया भुके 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 साजन माझ्या बाया भुके. नाही माझी कोणाला पावली, नाही माझी कोणाला पावली, माझी कोणाला पावली, माझी कोणाला पावली. पावली सीता ये वहिनी लागो, सीता ये वहिनी, पावली सीता ये वहिनी लागो, सीता ये वहिनी लागो, पाय वहिनी लागो, पाय वहिनी पावली पाय वहिनी लागो, पाय वहिनी. नाही माझी कोणाला पावली गो आई, माझी कोणाला पावली, कोणाला पावली गो आई, माझी कोणाला पावली, माझी कोणाला पावली गो आई, माझी कोणाला पावली, माझी कोणाला पावली गो आई, माझी कोणाला पावली. जितेंद्र ये भगवान, जितेंद्र ये भगवान, जितेंद्र ये भगवान, जितेंद्र ये भगवान. सातधनी सातधनी माहुल्या.
आणि नाचून बिचून झाले आणि मेहुल बघा आमचा दुसऱ्यांदा जेवतोय आणि आमची बेबो पण इकडे बघ. ए दादाला पाणी दे. अध्यक्ष, तुमचा निर्णय काय? घरी जायचा निर्णय काय?
साईबाबा मंदिरला कोणाला उचला, मी येतो घरी निघून डायरेक्ट 1 वाजता. सकाळी झोप मोडून की आता गेल्यावर झोपलेलं बरं हलून.
आलोय, जवळजवळ 40 मिनटं लागली याला. वाजलेत तू बघू शकता 1 वाजून 41, 1:45 वाजले. सो आता ब्लॉग एंड करतोय कारण बसायचं आहे वरती कॅरम खेळत. हां, चला ब्लॉग एंड करतोय कारण खूप वाजलेत. सो नंतर आपण भेटू उद्या. उद्या खूप दिवसांनी ब्लॉग बनव, माझे संडेला पडलेला ब्लॉग, परत शनिवारी. आता उद्या रविवार आहे, उद्या मस्त सुट्टी, झोपायचं 10-12 वाजेपर्यंत. चला आपण भेटू आता पुन्हा. टाईम नाही सध्या माझ्याकडे, बिझी आहे मी जरा. भेटू आपण उद्या. सो चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.